नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. नागपूरमध्ये बिहारहून पळून आलेल्या एका मारेकऱ्याला नंदनवन पोलिसांनी अटक केली असता आरोपी मोहम्मद आलमगीर याने बिहारमध्ये झालेल्या खुनानंतर नागपुरात आश्रय घेतला होता. मात्र गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी त्याला अचूकपणे पकडले.
खुनाच्या घटनेनंतर थेट नागपूरमध्ये लपण्यासाठी आलेल्या आरोपीवर अखेर पोलिसांनी घट्ट सापळा टाकला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोहम्मद उर्फ डब्ल्यू मोहम्मद आलमगीर, वय 42, हा बिहारच्या हाजीपूरचा रहिवासी असून त्याने 3 मे रोजी एका इसमाची गोळ्या झाडून हत्या केली होती. ही हत्या जमीन विवादातून झाली होती. शबीर आलम या व्यक्तीवर देशी बंदुकीने गोळ्या झाडून त्याचा जागीच खून करण्यात आला होता. हत्येनंतर आरोपीने अटक टाळण्यासाठी नागपूर गाठले, पण स्थानिक गुप्तहेरांनी मिळवलेल्या माहितीवरून नंदनवन पोलिसांनी 7 मे रोजी त्याला पथर नगराजवळ पकडले. आरोपीने चौकशी दरम्यान गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्यावर बिहारमध्ये BNS आणि आयुध कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवला होता. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आरोपीला हाजीपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही धडाकेबाज कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
आता आमच्या डिटेन्शन स्टाफच्या काही लोकांना गोपनीय बातमीमार्फत असं कळालं की बिहारला वैशाली जिल्ह्यातील हाजीपूर ठाणा येथे एका आरोपीनं बंदुकीनं फायरिंग करून एकाचा खून केला आणि तो पळून नागपूरला आला आहे आणि सदरचा आरोपी हा नंदनवनच्या हद्दीत बाबा असल्याची गोपनीय माहिती मिळाली. सदरबाबतची माहिती आम्ही झोन 4 DCP madam Shrimati Rashmita Rao आणि सक्करदरा ACP Shri Narendra Hiware sir यांना दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार DB team आणि इतर लोकांनाही करून सदर आरोपीचा शोध घेतला. त्या आरोपीला ताब्यात घेऊन व्हेरीफाय केले असता त्याचे नाव मोहम्मद अलमगीर अन्सारी असे असून तो येथे नागपुरात त्याच्या बहिणीकडे पॅन्थर नगर वाठोडा रोड येथे पळून आला होता. सदरबाबतची माहिती आम्ही बिहार पोलीस हाजीपूर ठाणा वैशाली जिल्हा यांना दिलेली आहे आणि त्यांनी कन्फर्म केल्यानंतर ते आज आलेले आहेत आणि सदर आरोपीला ताब्यात घेऊन ते पुढील कारवाई करत आहेत.